Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर आयोजित युवक युवती आणि विद्यार्थी भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. प्रमुख मार्गदर्शक नामदार दिलीपराव वळसे पाटील, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, माजी खासदार, अध्यक्ष पुणे जिल्हा गृहनिर्माण संस्था म्हाडा पुणे, माजी आमदार पोपटराव गावडे उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, यापूर्वी बोलत असणाऱ्या सगळ्या वक्त्यांनी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी गेल्या पस्तीस वर्षामध्ये आपल्या आंबेगाव तालुक्यासाठी, गेली पंधरा वर्ष आमच्या शिरूर तालुक्यासाठी जे काय केलं याचे सगळेजण आपण साक्षीदार आहात. आज हे सगळं घडत असताना आज ज्या ज्या लोकांना लाभार्थी म्हणून या ठिकाणी निलेशने बऱ्यापैकी उल्लेख केला, आज लाभार्थी म्हणून तुमच्या आमच्यासारख्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवरती टीका करण्याचा प्रयत्न समोरून केला जातोय. आज तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी समोरच्यांना प्रश्न विचारण्याची गरज आहे की खरा लाभार्थी कोण आहे? जे बारा वर्ष भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते, जे बा-, सात वर्ष मार्केट कमिटीचे सभापती म्हणून त्यांनी काम केलं, ज्यांची जर का-, गाडीच्या लाईट डिझेल, डिझेलची बिलं जर काढली तर लाखो करोड रुपयांची बिलं बारा वर्षामधली आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. आजपर्यंत नामदार वळसे पाटील साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी बोलून दिलं नाही. आज भीमाशंकर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये आज आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी साहेबांच्या नावाच्या घोषणा दिल्या. आज सुहासराव असतील किंवा आपण सगळेजण होतो, आम्ही दोन घोषणा साहेबांच्या देतो. काय? एक म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, आणि दुसरी होती घोषणा बच्चा बच्चा जानता है. यात काय चुकलं साहेब आमचं? आम्हाला गुंड म्हणून संबोधित केलं गेलं. एक कागद दाखवला साहेब प्रेसला, आणि त्या कागदावरती तडीपारीची नोटीस होती. मला आज नम्रपणे या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगायचं की त्या नोटिशीवरती इतर जी नावं होती ती सुद्धा वाचायला पाहिजे होती. मी मान्य करतो काही दिवस आमचे होते, परंतु ज्या दिवसापासून नामदार वळसे पाटील साहेबांच्या सभा-, सा-, साथीला आम्ही सगळेजण आलो त्यावेळेस आमचा वाल्याचा वाल्मिकी या ठिकाणी झालेला आहे. आम्ही मान्य करतो की आज आम्ही साहेबांबरोबर आहे, आम्ही लाभार्थी नाही साहेब, कुठलाही लाभ आज तुमच्यापासून आम्ही कुठलाही घेतला नाही, पण समाजासाठी सातत्याने या ठिकाणी आम्ही सगळ्या गोष्टी मागत आलो.
आणि मी अभिमानाने सांगेल, जे काही समाजासाठी लोकांसाठी मागितलं ते आजपर्यंत साहेबांनी या ठिकाणी दिलं. आणि अजून एक मुद्दा म्हणून मी या ठिकाणी थांबणार आहे की शेतकरी पुत्र शेतकरी पुत्र म्हणून साहेब या ठिकाणी संबोधली जातं. मला आज तुम्हा सगळ्यांना, तुम्ही सगळेजण सर्वसामान्य कुटुंबातले आहात, सगळे शेतकरी कुटुंबातले आहे. आज एखादा व्यक्ती शेती करून रांजणगावच्या सारख्या ठिकाणी पाच पाच एकर जमीन गावडे साहेब घेऊ शकतो का? घेऊ शकतो का मला सांगा? ज्या ठिकाणी वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये गुंठा रेट आहे, अशा ठिकाणी तुम्ही पाच पाच एकर जमिनी घेऊ शकता? अहो फॉर्च्युनर एक लाख एक गुंठा वापरला तर फॉर्च्युनर गाडी येते. आज मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, आमच्या बापदादाची जमीन तिथे शेकडो एकराने आहे, तुझ्याकडे अलीकडून तिथं जमीन. हे सगळं साहेब आपल्याला वेळ प्रसंगी सगळं दाखवून द्यायचं आहे. म्हणून मी अधिक न बोलता आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की कसल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी न पडता, कुठल्याही बोलतापाला बळी न पडता आपण सगळ्यांनी उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये गेल्यापेक्षा जास्त मताधिक्याने नामदार वळसे पाटील साहेबांना त्या ठिकाणी निवडून आणावं, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करून या ठिकाणी थांबतो. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
एक नाही, दोन नाही, तीन नाही, गेली चार पिढ्या आम्ही वळसे पाटील कुटुंबासंग निष्ठावान राहिलो. कुठला चेअरमन पद कुठं मागितलं नाही, कुठला सभापती पद मागितलं नाही. पण ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अडचण उभी राहिली, ज्या ज्या वेळेस वळसे पाटील साहेबांना कोणी चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला, त्या त्या ठिकाणी छातीचा कोट केला आणि या तालुक्याचं नेतृत्व जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि या पुढच्या काळात सुद्धा आम्ही निश्चितपणे हे नेतृत्व जपण्याचं काम करू आणि ज्यांना मनातली स्वप्न आहेत त्यांचं आयुष्याचं भावी पण कायम ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतील. या ठिकाणी मला हा या निमित्ताने विश्वास द्यायचा आहे. या ठिकाणी लाभार्थी म्हणून आणि मलिदा गँग म्हणून जर तुम्ही आमच्यावर आरोप करणार असाल तर नागापूरच्या वाळूच्या ठेकेदारीपासून तर बाजार समितीच्या प्रत्येक गोष्टीपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जाहीरपणे बोलल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला या ठिकाणी आज जाहीरपणे सांगतो, या तालुका नामदार साहेबांनी जपत असताना कधी कोणाच्या फुटक्या कवडीला स्पर्श केला नाही, परंतु तुम्हाला साहेबांनी संधी दिल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी घाण केल्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी बाहेर पडला नाही. तुम्हाला जरी बाजार समितीला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिला असेल तर तेव्हा साहेबांचा फोटो होता आणि तुम्ही प्रत्येक भाषणात सांगत होते का मी साहेबांना दैवत मानतो आणि आयुष्यभरात कधी साहेबांची साथ सोडणार नाही आणि साहेबांच्या विरोधात कधी निवडणूक लढणार नाही. ते शब्द ती भाषणं तुम्ही एकदा काढा, आठवा आणि मग या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायचा निर्णय घ्या. ही तालुका कधी वेडेपणाला भुलणारी नाही, ही तालुका कधी खोटेपणाला भुलणारी नाही. ह्या तालुका सातत्याने वळसे पाटील साहेबांच्या शांततेच्या, संयमाच्या, प्रेमाच्या विचाराबरोबर राहिलेला आहे आणि इथून पुढेही तो त्याच विचाराच्या बरोबरीने राहील याचा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. तुम्ही कितीही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही कितीही दादागिरी करा, तुम्ही कितीही भाड्याने गुंड आणा, परंतु आमचा सामान्य कार्यकर्ता तुम्हाला पुरून उरल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपण सर्वजण या मेळाव्याच्या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात. आपल्याला या ठिकाणाहून एक शपथ घेऊन जायचं आहे का काहीही झालं तरी चालेल, ही निवडणूक आपल्याला सामान्य कार्यकर्त्यांना हातामध्ये घ्यायची आणि ह्या निवडणुकीमध्ये साहेबांना पंच्याहत्तर हजार मतापेक्षा जास्त मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. कारण खऱ्या अर्थाने ही एक आता लढाई चालू झालेली आहे, सत्य आणि असत्याची लढाई आहे. ज्यांनी संधी दिली, ज्यांनी लहानाचं मोठं केलं, ज्यांनी हाताला धरून तालुका फिरवला, ज्यांनी या संपूर्ण तालुक्यामध्ये नेतृत्वाची संधी दिली, नवे नवे तर मी जर नसेल तर तुम्हीच मंत्री म्हणून अधिकार दिले, एवढे अधिकार देऊन सुद्धा जर तुम्ही त्या ठिकाणी साहेबांना चॅलेंज करण्याचा प्रयत्न करत असाल तर आमची सामान्य जनता या ठिकाणी तुम्हाला सोडणार नाही, एवढं तुम्ही लक्षितपणे लक्षात राहू द्या. या तालुक्याने अनेक कामं बघितली आहेत, सामान्य का तालुक्याच्या लोकांसाठी अनेक कामं साहेबांनी केली आणि माझी तुम्हाला या ठिकाणी सर्वांनी छातीला हात लावून विचारा, नामदार वळसे पाटील साहेबांसारखा शांत, संयमी आणि प्रामाणिक नेता या तालुक्याला परत मिळेल का? मिळेल का परत असा नेता? आणि मग आपल्याला हे जर नेतृत्व जपायचं असेल तर ही निवडणूक आपल्याला हातामध्ये घ्यावी लागेल आणि ही निवडणूक हातामध्ये घेत असताना या निवडणुकीमध्ये आपल्याला अत्यंत जबाबदारीने काम करून चांगल्या मताधिक्याने नामदार वळसे पाटील साहेबांना पुन्हा एकदा या राज्याचं नेतृत्व करायला पाठवावं लागेल आणि ही जबाबदारी आपण सर्वजण आज या ठिकाणी घेऊन बाहेर पडावं आणि साहेबांच्या अष्टविजयासाठी आपण सर्वांनी कामाला लागावं अशी आपणा सर्वांना मी विनंती करतो. साहेब आपण आलात, आपलं सर्वांचं आंबेगाव तालुक्याच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही निश्चित राहा, किती आले आणि किती गेले तर आंबेगाव तालुक्यामध्ये फक्त वळसे पाटील साहेबांचंच नाव चालणार याची ग्वाही या निमित्ताने देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, आंबेगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.